पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आता रंगत आल्याचं पाहायला मिळतंय. सर्व पक्षाचे उमेदवार आपला प्रचार गतीने वाढवत असल्याचंही पाहायला मिळतंय, परंतु पिंपरी गाव येथील प्रभाग क्रमांक 21 मध्ये मात्र राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी एक बाईक रॅली काढल्याचं पाहायला मिळू लागले. मोठ्या प्रमाणात बाईक रॅलीसाठी आलेले त्यांचे समर्थक आपल्याला इथं पाहायला मिळतात. आपण उमेदवाराकडूनच जाऊन जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकं यावर त्यांचं मत काय. भाऊ, काय सांगाल की आता बाईक रॅली आहे, या बाईक रॅलीमध्ये मोठ्या जनसमुदाय उसळल्याचं पाहायला मिळते, याबद्दल आपलं काय मत आहे?
नमस्कार. लोकांना माहिती आहे विकास काम कोण करणार आहे, हे लोक ला सगळ्यांना माहिती आहे आतापर्यंत कोणी काम केलेले. निकिता, संदीप वागरे आणि मी स्वतः डब्बू आसवानी 365 दिवस ऑफिस आमचं चालू आहे आणि 24 तास आम्ही संपर्क आहेत लोकांचा. हे जे लोक आता आमच्या बरोबर आहे विकासा कामासाठी आलेले आहे आणि त्यांना 100% माहिती आहे, चार नगरसेवक निवडून आले की आमच्या प्रभागामध्ये विकास 100% होईल.
कुठेतरी हे शक्ती प्रदर्शन दाखवण्याचं वाटतंय?
शक्ती प्रदर्शन मी काय दाखवणार, लोक दाखवणार आहे आणि लोकांना रिझल्ट पण माहिती आहे. आणि जे रंग बदलतात तुम्हाला पण माहिती आहे आता हे काय चाललंय. लास्ट वेळी 3-1 झाला होता, आता मी 100% 4-0 होणार आहे. आम्ही चार, प्रियंका, निकिता, संदीप आणि मी 100% निवडून येणार आहे.
पण शहरातलं वातावरण तर जरा थोडं वेगळं वाटायला लागले, अनेक आरोप प्रत्यारोप होतात. अजितदादांनीही काय आरोप केले आणि भाजपच्याही वरच्या नेत्यांनी आरोप केले, यावर काय आपण?
मोठ्या नेत्यांचा काय आपल्याला, आपण खालच्या लेवलचा माणूस आहे, आम्ही ग्राउंड लेवलचा माणूस आहे, आम्ही आपल्या प्रभागचा बघणार आहे आणि PCMCचा बघणार.
एकंदरीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार असं वाटतंय?
100% होईल आणि आपली सत्ता येणार आहे, आपलाच महापौर होणार आहे.
प्रभागामधील काय समस्या आढळून आल्यात तुम्हाला?
आतापर्यंत कधी नाही आले, कधी आले तर आम्ही दादाला सांगितलं तर 100% काम होतोय. आणि थोडा 2022 नंतर प्रभागमध्ये काही काम झालं नाही राजकारणमुळे, पण आता 22 नंतर 100% काम होणार आहे.
ताई, काय सांगाल तुम्ही, सध्या परिस्थिती काय आहे प्रभागामध्ये?
राष्ट्रवादीच्या या पॅनलमध्ये किंवा राष्ट्रवादीच्या कुटुंबामध्ये मी आता नव्याने प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत हे जे पॅनलमधील 3 दिग्गज आहेत, त्यामध्ये संदीप भाऊ वगैरे, डब्बू सेठ आसवानी, निकिताताई कदम यांचे चेहरे सर्वांना परिचित आहे. मी राष्ट्रवादीच्या कुटुंबामध्ये नवीन आहे. मी एक शिक्षिका आहे. मला समाजाच्या विकासाची किंवा समाजकार्याची आवड असल्यामुळे, कौटुंबिक पाठिंबा असल्यामुळे किंवा इतर सर्व गोष्टी शिकण्यासाठी मी या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. तरी मला असं वाटतं की सर्वांनी आम्हाला येत्या 15 जानेवारीला जे इलेक्शन आहे, निवडणुका, त्यामध्ये घड्याळाच्या 4 बटनांवर बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावं.